तर चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? तर मी ह्या वर्षीची आपली जी शेवग्याच्या फुलांची भाजी असते ती ह्या वर्षीची केलेली आहे. दरवर्षी करतो, पण जशी नवीन पानं, नवीन फुलं जी येतात त्यांची भाजी करणं म्हणजे खूप तो एक आनंद वेगळा असतो. आणि त्यातल्या त्यात दारातल्या शेवग्याच्या फुलांची भाजी, शेंगांची भाजी असेल, अतिउत्तम असते. तर तसेच मी सुद्धा बनवलेली आहे. तुम्ही खाल्ली की नाही ह्या वर्षी शेवग्याच्या फुलांची भाजी? तर अगदी सोपी आणि सहज बनवायला अशी रुचकर अशी भाजी होते आणि आपल्या डोळ्यांच्यासाठी जे जीवनसत्व अ जे लागतं ते ते ह्यातून भरपूर मिळत असतं. तर आवर्जून फुलांची, पानांची, कधी पराठे बनवले तरी होतात. तर मी ह्यावेळेस साधी भाजीच बनवली आणि चतुर्थी असल्यामुळे दोन भाज्या तर व्हायलाच हव्या होत्या आणि म्हणून एकीकडे मशरूम मसालासुद्धा बनवला. तीसुद्धा भाजी अप्रतिम झालेली. आणि उपवास असल्या म्हटलं की दोन भाज्या, डाळ भात, मोदक किंवा त्याऐवजी वेगळा काही स्वीट्स असला तर जेवणसुद्धा छान जातं आणि घरातल्यांनासुद्धा आवडतं, ते सुद्धा आवर्जून व्यवस्थित जेवतात. तर असंच आमच्याकडे सुद्धा जेवण असतं उपवासाचं. तर इकडे माझी मशरूम चणा डाळ जी भाजी आहे मसाला, ती तयार झालेली आहे. पाहू शकता, मस्त अशा भाज्या रेडी आहेत. गरमागरम मोदकसुद्धा तयार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू.